State Bank of India, Yermala.
काय नोटीस आलीत?
कर्ज म्हणजे व्याज भरा म्हणून नोटीस आली.
पालकमंत्र्यांनी तर त्या दिवशी सांगितलं.
हो.
बँकेला सूचना दिलेत की जे होल्ड आहे त्याचा होल्ड काढा.
हो. आणि
पुन्हा कर्ज असेल तर त्यांना मागू नका.
हो.
मग तुम्हाला नोटीस कधी आले?
मग हे काय नोटीस बघा ना, आत्ताच दोन नोटीस आलेत आणि व्याज भरा किंवा अदालतमध्ये, लोक अदालतमध्ये या म्हणून नोटीस आलेली आहे.
तुम्ही हे या संदर्भात मॅनेजरला भेटलो का?
नाही, ह्याच्या अगोदर भेटलो होतो, पण आता सध्या नाही. म्हणजे आजच मिळाली ही मला नोटीस.
काय म्हणणं आहे तुमचं?
तर म्हणणं काही नाही आहे सध्या की समजा ही जी आता जी अतिवृष्टी झाली, पिकाचे नुकसान झाले किंवा आता पीक आपल्या हातात येणं काही शक्य नाही, तरी सुद्धा हे बँकांचा जो जो हे आहे नोटिसा देणं हे किंवा खाते होल्ड करून ठेवलेले आहेत, मग ते शासनानं समजा आपल्या पालकमंत्र्यांनी मागच्या 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं की कुणाला कर्जासाठी कर्ज मागू नका किंवा त्यांचे होल्ड असतील तर होल्ड काढा आणि त्यांना अनुदानाचे पैसे त्यांना मिळू द्या. पण तसं काही झालेलं नाही. होल्ड पण काही काढलेलं नाही आणि परत नोटिसा बँका बजावत आहेत.
तुमच्या शेतामध्ये किती नुकसान झालं आहे?
आत्ता जवळजवळ सोयाबीन तर 1 हेक्टर सोयाबीन माझं वैयक्तिक आहे, तर ते पूर्ण म्हणजे डॅमेज झाले. म्हणजे ते काढलं तरी सुद्धा ते म्हणजे त्याचा काही भाव येणार नाही त्याला किंवा कुणी घेणार नाही, अशी परिस्थिती झाली.
म्हणजे तुमचं कर्ज फिटू शकत नाही?
नाही नाही, बिलकुल नाही.
उत्पन्नच निघत नाही तर काय?
बिलकुल नाही. कर्ज तर फेटू शकत नाही, पण त्याचा खर्च सुद्धा निघू शकत नाही सध्या. तर ह्या गोष्टीकडं आमदार कैलासदादा पाटील व ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांनी बँकांना विनंती अथवा किंवा जे काही समजा शासकीय स्तरावरील आदेश देता येतील ते द्यावेत आणि हे म्हणजे हे आपलं नोटिसा वगैरे देण्याचे बंद करावेत आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत कशी होईल हे बघावं, ही माझी विनंती आहे.